नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 18 महिन्याची DA Arrear 3 हप्त्यामध्ये मिळेल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सरकारने आपल्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी भेट दिली आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 18 महिन्याची डीएची थकबाकी दिली जाईल, अशी घोषणा सरकारने केली आहे. या निर्णयामुळे लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या निर्णयानुसार केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जानेवारी 2020 ते जून 2021 पर्यंत 18 महिन्यांची डीए थकबाकी मिळेल. ही थकबाकी 3 हप्त्यामध्ये दिली जाईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांचे आर्थिक व्यवहार अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्यास मदत होईल. डीए थकबाकी म्हणजे काय? डीए थकबाकी किंवा महागाई भत्ता थकबाकी ही मागील कालावधीसाठी कर्मचाऱ्यांना देय असलेली रक्कम आहे, जेव्हा त्यांच्या पगारात महागाई भत्त्याने वाढ केली गेली नव्हती. महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती कायम ठेवण्यासाठी ही रक्कम दिली जाते. डीए थकबाकीचे महत्त्व. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी डीए थकबाकी भरणे अनेक प्रकारे महत्त्वाचे आहे. आर्थिक सहाय्य. ही रक्कम कर्मचाऱ्यांना अतिरिक्त आर्थिक सहाय्य प्रदान करेल, जेणेकरून ते त्यांचे खर्च अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करू शकतील. महागाईपासून दिलासा. वाढत्या महागाईत ही रक्कम कर्मचाऱ्यांना दिलासा देईल आणि त्यांची क्रयशक्ती टिकवून ठेवण्यास मदत करेल. मनोबल वाढवणे. सरकारचे हे पाऊल कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढविण्यात आणि त्यांच्या कामाची प्रेरणा वाढविण्यात मदत करेल. अर्थव्यवस्थेला चालना. या मोठ्या रकमेच्या वितरणामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणे अपेक्षित आहे, कारण यामुळे बाजारपेठेत मागणी वाढेल. डीए थकबाकीची गणना कशी केली जाते? डीए थकबाकीची गणना करणे ही एक जटिल प्रक्रिया आहे, ज्यामध्ये अनेक घटक समाविष्ट आहेत. प्रामुख्याने ही गणना खालील प्रकारे केली जाते. मूळ वेतन. कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन गणनाचा आधार आहे. डीए टक्केवारी. सरकारने घोषित केलेली डीए टक्केवारी विचारात घेतली जाते. कालावधी. ज्या कालावधीसाठी डीए थकबाकी देय आहे, तो कालावधी गणनामध्ये समाविष्ट केला आहे. सूत्र: मूळ वेतन गुणिला डीए टक्केवारी गुणिला वेळ कालावधी महिन्यामध्ये. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 50,000 असेल आणि डीए 5% वरून 7% पर्यंत वाढला असेल, तर 18 महिन्यांसाठी डीए थकबाकी खालीलप्रमाणे मोजली जाईल. डीए थकबाकी बरोबर 50,000 गुणिला 2% गुणिला 18 महिने.
डीए थकबाकी देयकाचा परिणाम. डीए थकबाकीच्या या मोठ्या पेमेंटचा कॅस्केडिंग प्रभाव अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांवर होणारा परिणाम: आर्थिक परिस्थितीत सुधारणा, बचत आणि गुंतवणुकीत वाढ, राहणीमानात सुधारणा. अर्थव्यवस्थेवर परिणाम: बाजारातील मागणी वाढल्याने आर्थिक क्रियाकलापामध्ये वाढ, किरकोळमध्ये वाढ, जीडीपीमध्ये संभाव्य वाढ. सरकारवर आर्थिक बोजा: अंदाजे 34,000 कोटी अतिरिक्त खर्च, वित्तीय तुटीवर दबाव. डीए थकबाकी भरण्याची प्रक्रिया. डीए थकबाकी तीन हप्त्यांमध्ये दिली जाईल. प्रक्रिया खालीलप्रमाणे असेल. पहिला हप्ता मार्च 2025 मध्ये भरावा लागेल. यामध्ये एकूण डीए थकबाकीच्या 40% समाविष्ट असतील. दुसरा हप्ता जून 2025 मध्ये भरावा लागेल. यामध्ये एकूण डीए थकबाकीच्या 30% समाविष्ट असतील. तिसरा हप्ता सप्टेंबर 2025 मध्ये भरावा लागेल. यामध्ये उर्वरित 30% रक्कम समाविष्ट असेल. हा हप्ता निहाय पेमेंट सरकारला आर्थिक भार व्यवस्थापित करण्यास मदत करेल आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या आर्थिक नियोजनाची संधी देखील देईल. डीए थकबाकीसाठी पात्रता. खालील श्रेणीतील लोक डीए थकबाकी प्राप्त करण्यास पात्र आहेत. केंद्रीय सरकारी कर्मचारी. सर्व नियमित केंद्रीय सरकारी कर्मचारी जे जानेवारी 2020 ते जून 2021 दरम्यान सेवेत होते. केंद्रीय निवृत्ती वेतनधारक. या कालावधीत पेन्शन प्राप्त करणारे सर्व केंद्र सरकारचे निवृत्ती वेतनधारक. स्वायत्त संस्थांचे कर्मचारी. केंद्र सरकारच्या अखत्यारीत कार्यरत असलेल्या स्वायत्त संस्थांचे कर्मचारीही यासाठी पात्र आहेत. सशस्त्र दलाचे सदस्य. लष्कर, नौदल आणि हवाई दलाचे सदस्य देखील या थकबाकीसाठी पात्र आहेत. डीए थकबाकीचे वितरण आणि पेमेंट. डीए थकबाकीचे वितरण आणि पेमेंट पद्धतशीर प्रक्रियेद्वारे केले जाईल. थेट बँक हस्तांतरण. रक्कम कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाईल. विभागीय प्रक्रिया. प्रत्येक सरकारी विभाग त्यांच्या कर्मचाऱ्यांना डीए थकबाकीची गणना आणि वितरणाची व्यवस्था करेल. ऑनलाईन पोर्टल. विशेष ऑनलाईन पोर्टलद्वारे कर्मचारी त्यांची डीए थकबाकी स्थिती तपासण्यास सक्षम असतील. तक्रार निवारण. कोणतीही विसंगती किंवा समस्या असल्यास एक समर्पित हेल्पलाईन आणि तक्रार निवारण यंत्रणा स्थापन केली जाईल. डीए थकबाकीचा वापर, टिपा आणि खबरदारी. डीए थकबाकी ही खूप मोठी रक्कम असू शकते आणि तिचा योग्य वापर महत्त्वाचा आहे. काही टिपा आणि खबरदारी. बजेट तयार करा. मिळालेल्या रकमेचे तपशीलवार बजेट तयार करा. कर्ज फेडा. जर जास्त व्याजाचे कर्ज असेल तर ते फेडण्याचा विचार करा. आपत्कालीन निधी. काही रक्कम आपत्कालीन निधी म्हणून ठेवली जाते. धन्यवाद.